हॅलो, नमस्कार तुमच्या सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मी आज बाहेर चालले होते. तर आमचं आज अचानक ठरलं होतं प्लॅन दिंडोरीला जायचं स्वामी समर्थाच्या मठामध्ये. तर बघा तुम्ही, बाहेरचं खूप फ्रेश वातावरण होतं. तर आम्ही सकाळी 8:30ला निघलो होतो. आम्हाला पाऊण तास लागला तिथं जायला. तर आम्ही मंदिरात आलो, म्हणजे केंद्रामध्ये आलो, श्री स्वामी समर्थ दिंडोरी. तर जाताना आधी गेलो आणि
आतमध्ये गेल्यावर खूप शॉप होते, सगळ्या प्रकारचे, म्हणजे सगळं दुकान होते छोटे छोटे थोडं थोडं. आणि नाश्त्यासाठी पण तिथं छोटंसं हॉटेल होतं. तर मग आम्ही आतमध्ये गेलो.
होते तिथं. तर मग आम्ही जाता वेळेस तिथून प्रसाद घेतला स्वामी महाराजांसाठी, एक श्रीफळ आणि साखर घेतली, त्यांना फुलं घेतले. आतमध्ये निघालो तर तिथं खेळणीचं पण एक दुकान होतं. तर माझ्या देविकाचं आणि खुशीचं लगेच चालू झालं रडणं, मला खेळणी घ्यायची म्हणून. मग नंतर घेऊ म्हणलं येता वेळेस. तर मग जाता वेळेस आम्ही चपला काढल्या. स्टँड होते तिथं आणि खूप स्वच्छता पण आहे. मग आधी जाण्या अगोदर स्वच्छ पाय धुवून घेतले आणि मग आतमध्ये एंट्री केली आम्ही. तर तिथं खूप सारे आयुर्वेदिक झाडं पण होते लावलेली, फुलांचे ते सगळे होते. तर मी तुम्हाला अगोदर सगळ्यांना माफी मागते, कारण आतमध्ये मोबाईल घेऊन जायला परवानगी नव्हती त्यामुळं. तर तुम्ही बघू शकतात. मग आम्ही दर्शन केले आणि मग बाहेर आलो. बाहेर म्हणजे आतमध्येच मंदिरातच होतो, पण स्वामी समर्थाच्या तिथून थोडंसं बाहेर आलो. तर बाहेर बघा तुम्ही, खूप सारे लोक आलेले होते. खूप लांबून लांबून लोक आलेले होते. कोणी तिथं पारायण करत होतं आणि लोक खूप सारे स्वामी भक्त आलेले होते तिथं. आणि तिथले काही गुरु सांगत होते की स्वामीविषयी माहिती, तुम्ही स्वामी सेवेमध्ये कसे याल, स्वामी सेवा करा. मग आम्ही तिथून थोडंसं थांबलो आणि मग प्रसाद घेतला. बाहेर आल्यावर श्रीनिवास उपहारगृह होता तिथं. तर मग आम्हाला नाश्ता करायचा होता. माझ्या मुलींना खूप भूक लागली होती. तर मग आमच्यासाठी मी मेदूवडा, मुलीसाठी समोसा घेतला. तर बघा तुम्ही, माझी देवी कशी समोसा आवडीने खाती, कारण तिला समोसा खूप आवडतं. मग आम्ही नाश्ता केला.
नाश्ता केल्यानंतर मग बाहेर आलात. बाहेर येत्या वेळेस दुकानामधून मी थोडी शॉपिंग केली. मला लागणारं साहित्य घेतलं. जे काही घेतलं ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेल. मग आम्ही पेरू आणि ग्रॅप्स घेतले त्यावेळेस, खूप छान होते.
घरी आल्यावर बघा हे दोघीची मस्ती. त्या दोघी काही पण बोलत होत्या. मी आले की मला म्हणत होत्या, तू किचनमध्ये जाय. आणि इकडं मग ह्या दोघीचं मी थोडं ऐकलं. नंतर मग त्या दोघी मला बघितले की हसल्या. तर अशा आहेत त्या दोघीजणी.